नमस्कार शिवार माझा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आज छत्रपती संभाजीनगर येथे मनोज दादा जरंगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली बघू या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले मराठा ता समाज ताकदीनं तयारी लागली त्या ताकदीनं मराठा समाज मुंबईमध्ये घसणार आहे की या देशानं असं शांततेचं आंदोलन आणखी मिळत नसेल कारण मरा माझ्यासह मराठा समाजही सगळ्या सगळा मुंबईला मरण मी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी त्यामुळे शांततेत आंदोलन आहे परंतु देशात ठरणं असं मात्र येताना ये न्याय घेतल्याशिवाय आता मागे फिरत नाही हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला आहे सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार मात्र यावेळेस घराघरातले मराठी तयार कोणीही आता घरी येणार सगळेचे सगळे बाहेर आणि जे येणार नाही माता मावल्या आणि काही बांधव ते आम्हाला वाट लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार पंधरा तारखेपासून घरोघरी जे सर्वेक्षण होते प्रत्येक काय तुमचं बोलणं झालं आता ते नियम त्यांच्या नियमा प्रमाणच करतील पण होतं काही त्याच्यात सुद्धा खूप जास्त ठेवतात परंतु ते सगळ्यासाठी असावे म्हणजे सगळ्यांनी यासारख्या मिळवून म्हणजे बाकीचे तसंच आहे का फक्त मराठ्यावर अन्याय करायसाठी ते ने परंतु त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे आता असण्याचं काही कारण नाही दुधका दूध पाणी कपाणी झालंच पाहिजे पण सगळ्यांचं आणि ते आरक्षण टिकणार आहेत एम की विजयी सारखे ते टिकणार आहे का पन्नास टक्क्याच्या वर गेलं पुन्हा इंदिरा साहनिजमेंट साहेब तर ते टिकणार आम्हाला तेच पाड्या वाचा आयुष्यभर आंदोलन करणे हीच पर्याय आमच्याकडून त्यापेक्षा त्यापेक्षा सरकारनं मराठ्यांच्या नोंदी ओबीसी मध्ये सापाडल्या तर मराठ्यांना महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं ही मागणी आमची नाम आणि आम्ही त्याच्यावरती ठाम येत त्यासाठी आम्ही मुंबईला मात्र वीस जानेवारीला जाणार म्हणजे जाणार यात काय मात्र शंका नाही घराघरातले करोडच्या संख्येनं मराठी बाहेर पडणार आणि माता मावले लाखाच्या संख्येनं हे लेकर मुंबईला आम्ही चाललो म्हणून आम्हाला वाटावा सुद्धा लाखाच्या संख्येने आला सरकारला दिसल माघर आलेला मराठा पाठीमा घर आलेला मराठा किती ताकद नाही आणि मुंबईला आलेलं आहे किती टाकतील फडणवीस आज आपल्या शहराच्या दौऱ्यावर होते गंगापूरमध्ये होते मात्र त्यांनी आरक्षणाबाबत असं काही वक्तव्य केलेलं मी काय बघितलं नाही किंवा मला माहीत पण नाही केलं नाही केलं परंतु त्यांची सगळ्यांची जबाबदारी जसं की शिंदे साहेबांची जबाबदारी तसं सरकार म्हणून जुनही उपमुख्यमंत्र्यांची सरकारची जबाबदारी मराठा समाजाच्या ओबीसी मध्ये नोंदी सापडल्यात ते देणं त्यांना क्रम प्राप्त आहे त्यांचा ते द्यावं लागणार काही मराठा केली समाजभावना आहे की आरक्षणासाठी खूप तळसलेले लोक आहेत हे आजचा दोन दिवसाचा विषय नाहीये दोन दिवसाचा विषय जर असला तर माणूस म्हणून तो आत्ताच केला होता आणि इतक्या लवकर का पिढ्यांना पार याच्यासाठी शेकडो बलिदानं गेलेले त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय मराठा समाज पूर्ण ताकतेनं इथून पाठीमागे लढे लागलेला आहे त्यामुळं शेवटी मराठा मना समाजाच्या मनात नाराजी तर आहे फक्त त्याच्याच रूपांतर रोषात होऊ नये की सरकारला विनंती म्हणून त्यांनी बी चार दिलं तर चांगलं नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलं आणि आम्ही जाऊ उद्यापासून तुम्ही पुन्हा दौरे सुरू करताय नेमकं कसे असणार आहेत तुमचे दौरे आणि कुठे कुठे असणार आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासा दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवाली त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहेत दौऱ्या टाकले आहेत आणि पंधरा तारखेला संभाजीनगर त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची आम्ही आकडे जे आकडे मोड केली ते आम्हाला कळाली हे यासाठी त्यांचं काय काय संस्था आहे त्यांनी आकडे मोड चुकीचे मराठी ठरवणार आहेत कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही आम्हालाच विचारते त्यांनी दुसरं कोणाला विचारते आम्हालाच किती गाड्या दरबाराने आम्हाला माहितच नाही हे काय डाव आहे त्यांची आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच चिचर आणि आपल्या सांग मराठ्यांनी तर या बरी आणि ट्रॅक्टर तसंच एडिंगा करते जिपा सुरू आहेत टँकरांचे डागडू सुरू आहेत कलर देणे चालू आहेत बैलगाड्या आकडे सगळे त्यांच्या पेक्षा पन्नास पट जर नाही भरले तर नाव करोडच्या संख्येवर मुंबईत कानातून दुसरं देवेंद्र फडणवीसांना विचारलं की चोपन्न लाख नोंदी सापडण्यात प्रमाणपत्र त्या प्रमाणात दिली जात नाहीत आणि खास करून नातेवाईकांना दिलं तर ते म्हणतात ते सगळ्यांना प्रमाणपत्र देणं सुरू आहे त्याच्यात आणखीन सुसूत्रता आणण्याचे आमचे प्रयत्न करणार आहोत तेव्हा सुसूत्रता नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती तवाने न्याय आताच साधा आणि सोपा आणि सरळ आहे चोपन्न लाख नोंदी सापडल्यात महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही चार दिवसाचा वेळ नका आम्हाला एक महिन्याचा द्या आम्ही नोंदी सापडितो त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो आता तर चोपन्न लाख सापडल्यात त्यावेळेस सव्वीस हजार का सदोतीस हजार सापडल्या होत्या आता चोपन्न लाख सापडल्या तुम्हाला अहवाल त्याचा तयार करू कायदा पारित करायला लागच त्या दिवशी सुरू होतं तुम्ही केलंच नाही आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र तातडीने द्या त्याचबरोबर दुसरा आमचा संबंध आहे सरकारकडे की त्यांच्या नातेवाईकांना बरोबर तातडीनं द्या आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची चोवीस घंटे नेमणूक करा म्हणजे लोकांची अडवणूक नाही होणार त्यांना यायला तुम्हाला वंशवळी पटापट शोधा आणि तुम्ही आता जी समिती काम करते यांच्याकडे अभ्यासिक वाढवा मनुष्यबळ सुद्धा वाढवा मराठा समाजात काम चोपन्न लाख जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिला तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होऊन किती मराठ्यांना मिळालंय त्यांचं नातेवाईक असं आणि तेवढा एक सगळ्या सोयऱ्याचा शब्द घेऊन टाका आम्हाला काय मुंबई चा होऊ जर हे करणार नसाल आमचा नाविराज आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे आणि तुम्हाला दिसल घराघरातला मराठा ही मुंबईकडे मिळेल तेव्हा निघत काही काही लोकांना रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झपाल केली त्याच्या मराठी इतके आतून तयारी लागले की प्रचंड आणि वाटा लावायला सुद्धा लाखात आहे आणि चालायला सुद्धा लाखात आहे तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ हो द्या चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातले येणारे लोक ते करोडात रुपांतर आहे हो त्यांचं पुढे पुढे जवळ सुरुवातीला जरी कमी असली तरी शेवटी शेवटी पुढे पुढे जवळ गेलो एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना चारही बाजूला मराठीची तिथं एक वाढणार आहे तीन करोडपेक्षा कमी मराठी घुसत नाहीत मुंबई तुम्ही गोदापट्ट्याचा दौरा केला त्यानंतर आता दोन दिवस रुग्णालयात या काळामध्ये तुम्हाला सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झालेला आहे या आरक्षण संदर्भात किंवा आंदोलन संदर्भात काही बोलणे झाली का त्यांचा खपका चालू होता आता ते काय आता काही बोलली होती त्याचं ते काहीतरी चाललं होतं ना मग इकडे बोट म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसली ना मग त्याच्यामुळे मी इकडे दवाखान्यात आलो मग आग आता तापन ते आली मला सहन होत नव्हतं काही झालं तरी त्यामुळे मला इथं सलायला लावल्या दोन चार आता सुट्टी डॉक्टर येत नव्हते माझी जवळ जे महासाहेबांचं दर्शन घ्यायचं मी सुट्टी परत मागं येईन ही झाले त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही त्यांचं आता चालू होतं त्यामुळं नाही झालं पण बोलणं चालू होतं बोलायला आठवून गेलो बाबा मी बोलावच कोर ते बोलत मी त्यांना बोलत ते मला बोलत व्हाय ना कुठं त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्याला शेप दिला त्याप्रमाणे वागत वीस तारखेपर्यंत शेव शब्द दिले की दार खुले चर्चेत पण एकदा जर अंतर बाहेर पाठायला बोलत पेलत काय नुसतं आरक्षण पाहिजे त्याच्यात दुसरी चर्चा नका तो एक शब्द शेचाळीस लोक काम करतात का करतात कोणाबाई नुसते गुगल वाचित आणि परेशान झाले ते कुंकुणा याचं काय होतं शि देत असं कागद फेकद पुस्तक जे त्यांना जातात ग्रंथ घेतले ते पान खपा पडली देते त्यांना काय म्हणते ते मी जुळले त्यांना मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरिक होती मराठा समाजाची जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना त्यांनी व्याख्या तिसरीकडे देते आईच्या जातीकडे तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत मग अभ्यात न राहत पहिलं आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही मग आता व्याख्या सांगा म्हणले आता सांगितले त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरी होती परंपरेनुसार ते सगळे सोयरे त्यांना द्या असा कायदा पण सांगतो काही प्रॉब्लेम आहे का नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही पळालेत मग आता काय करतात काय नाही गेलेत मुंबई पळत झालं दोन दिवस झाले ना 是，去，走。